हे बघा काय चाललंय इथं, मसाले भर, साखर भर, डाळ भर.
मग.
काल परवाच्या दिवशी डीमार्टला जाऊन आलो ना आम्ही, तर मग आता ही हे करते, काय म्हणते ते सगळं सामान वगैरे तिने सांगितलं, मी भरून ठेवते, आता ऑपरेशन वगैरे होईल. तर तिला काळजी आमची की आता ऑपरेशन झाले, ह्याने हे सामान कमी पडलं काय, यांना काही समजत नाही.
हे सगळं इथं ठेवते. जिरा, मोहरी, हळद,
बोल.
धन्याची पावडर सगळं भरून ठेवते तुम्हाला, मग टेन्शन नाही.
मला पण टेन्शन यायला लागलं मित्रांनो, कारण मुली आहेत आणि त्यांना काही जेवण बिवण बनवता येत नाही.
बारीक आहे.
आता हिचं ऑपरेशन, खाणं पिणं बनाने का आणि त्या गोष्टीचं जरासं म्हणजे त्यांच्यासाठी, हा मुलींसाठी बोलतोय, भुकेल्या राहायला नको वगैरे त्यासाठी. माझं काही अपने को टेन्शन नहीं, अपन क्या ऐसा बाहर से लाके खानावळ से लाके खा सकता है. मध्ये हिचं ऑपरेशन तेव्हा पण तसंच केलं होतं ना, बाहेरून खानावळवरून आणायचं चपाती भाजी वगैरे असं आणायचं. कधी कधीच मी बनवले, म्हणजे मला 2-4 भाज्याच येतात, जास्त येत नाही. असं भेंडीची भाजी, डाळ भात येते, चिकन मटन बनवता येते, अंडा आमलेट भुर्जी हे सब येते.
चिकन मटन येते, चपात्या.
हां, दूध गरम करतो, चहा वगैरे बनव, म्हणजे बेसिक बोलतात ना, बेसिक त्या गोष्टी येतात.
चपात्या येतात.
चपाती वगैरे पण येते, पीठ मळता येतं, चपाती लाटता येते, पण असं जे जे एक सुगरण असते घरातली ती कशी करते तसं एकदम तेवढा हात आपला बसलेला नाही ना, कारण आपण रोज काय करत नाही या सगळ्या गोष्टी. मेन म्हणजे ऑपरेशनचं टेन्शन आलं, किती खर्च येईल, कसं येईल, काय कसं होईल नाही का. ऑपरेशन जरा व्यवस्थित झालं पाहिजे, सगळ्या गोष्टी नीट झाल्या पाहिजे. तर तुम्ही लोक बघत राहा, सपोर्ट करा.
हा पावभाजी मसाला आहे हा का, याच्यात ठेवलाय पावभाजी मसाला.
याच्यात ठेवला का? मी काय करणार आहे, मी सरळ स्पष्टपणे हे डब्बे दिसत आहेत ना, हे ज्या ज्या डब्यांमध्ये जी जी गोष्ट आहे सरळ इथे मी अशी चिकटपट्टी लावून त्याच्यावरती नाव लिहून टाकणार.
याच्यातच ठेव, याच्यातच ठेवते. हे बघा, याच्यात ठेवलंय पावभाजी.
याच्यात हे आहे, त्याच्यात ते आहे, त्याच्यात ते आहे. म्हणजे ते सगळे डब्बे उघड आणि शोध वगैरे हा प्रकार नको मला त्याच्यासाठी म्हणून, आहे ना.
मटकी तिथंच टाकायचं. हा. मसाला संपला तर ह्या डब्यात मसाला.
आज करू आपण ही गोष्ट. हा, पोरी आल्या ना, एक काम कर, हे असं त्यांना ना असं पट्टीवर नावं लिहून घे कागदावर आणि इथे चिकटवून टाकायचं प्रत्येक गोष्टीला.
हा.
म्हणजे काय, असा डब्बा नुसता असा बाहेरूनच फिरवून बघितला, आतमध्ये काय हा मसाला आहे, हा डाळ आहे, फलाना आहे, ढिमकाना आहे, या अशा गोष्टी कळतात ना रे,
हा.
आहे ना, शोधाशोध करायला नाही लागत. ही सब बात आहे. बरेच लोक, बरेच ज्या बायका आहेत त्या हे काय बोलतात कुकिंगचे ब्लॉग्स वगैरे करतात आणि बघत होते, आपल्याला पण बघत होते, आपल्या चॅनललाही बघत होते. तर आत्ताही बघा, कारण की हे कसं आहे, आपण हा ब्लॉग करतोय म्हणजे आपण हे करतोय, तुम्हाला माहिती देतोय की का आपलं म्हणजे ते बोलतात ना कुकिंगचे व्हिडिओ वगैरे काय येत नाही.
तर हे बघा तुम्ही, सपोर्ट करा.
येते मी थोड्या दिवसात.
तुम्हाला ही ज्याला बघायला आवडत असेल ते बघतील, ज्याला नाही ते ज्यांना जे आवडतं ते बघतात. आपण असं जबरदस्ती तर नाही करू शकत सगळ्यांना ज्या प्रत्येक गोष्टीची. काय बोलते आहे ना,
हो, जबरदस्ती.
ज्याला बघायचं ते बघणार. तर चॅनल मॉनिटाईज झाले, सगळं झालं आहे, मग आता ते व्हिडिओज तर गेले पाहिजेत ना, कारण ते कसं रिटेन्शन आणि जे ऑडियन्सचं हे असतं, रीच असतो, ह्याच्यावरती फरक पडतो व्हिडिओ न गेल्यामुळे. मग आणि पहिले आपण ब्लॉगच करत होतो ह्याच्या आधी, त्याच्यामुळे हे काय नवीन नाही आपल्यासाठी. म्हणजे जे नवीन बघतात त्यांच्यासाठी नवीन असेल कदाचित, पण आपल्यासाठी काही नवीन नाही. चला, हे सगळं भरेल, हे सगळ्या गोष्टी होतील, होत राहू दे. भेटूया थोड्या वेळात. तर मित्रांनो, मी आलो आता घरी. सकाळी आपण भेटलो होतो आणि आता आपण सगळे जे रिपोर्ट्स आहेत रिपोर्ट्स घेऊन जाणार आहोत डॉक्टरांना दाखवायला. उद्याचं ऑपरेशन आहे, उद्याची डेट दिलेली आहे, बघूया आता, है ना.
हम्म. घाबरते जीव.
हां, घाबरतो का जीव?
भीती वाटते आता पहिला आता नाही.
मग भीती वाटणारच ना, आता ऑपरेशन म्हटलं की भीती वाटते, आम्हाला पण वाटते, व्यवस्थित होऊ दे, कसं कसं काय आहे ते. चला मग निघतोय आपण आणि पटकन जाऊया, डॉक्टरांना दाखवू काय म्हणतात बघू, कुठलं हॉस्पिटल सांगतात काय वगैरे. मग उद्या लगेच हे आहे तर मग गडबड, घाई गडबड नको, आहे ना.
धर मोबाईल.
तर आलोय हॉस्पिटलमध्ये आता दाखवायला. डॉक्टर तिथे आहेत, थोडं वेटिंग आहे, काम गेल्यानंतर.
फाईल बनवते.
हां हो, थोड्या वेळाने जाऊ, बघू काय म्हणतात डॉक्टर, सांगतो आम्हाला.
फाईल बनवते ते.
तर हॉस्पिटलमध्ये रिपोर्ट वगैरे दाखवले आम्ही आणि डॉक्टर म्हणाले की लगेच ऑपरेशन करून घेऊ आणि दुसराच दिवस दिलाय. आता हिला आणले आपण, मी ते शेवपुरी वगैरे घ्यायला तिथून आलो आपण डॉक्टरच्या इथे. आणि आवाज येतोय की नाही माहिती नाही, कारण इथे भरपूर हे गर्दी वगैरे आहे. चला घरी भेटूया. तर घरी आलो आपण आणि हे बघा घरी काय आणलंय, शेवपुरी.
शेवपुरी.
दिसते का तुम्हाला? एक मिनिट बघा, शेवपुरी. आणि कल है तुम्हारा ऑपरेशन, कैसा लगता है?
कॉल कॉल ऐसा लगता है, ऐसा <laughs>
हाँ, डर लगता है ना?
डर लगता है.
कैसा लगता है, डर लगता है. आता डर तर मेरे को भी लगता है, कारण उद्या सकाळी जायचं आणि सगळं करायचं. आता जे काय ते उद्याची गोष्ट उद्या. आजचा ब्लॉग करूया आपण इथे समाप्त. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये. आता आम्ही जेवायला वगैरे बसले. Bye bye.